राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण व वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने सदस्य श्री ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते शाल आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार समाधान आवताडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रणव परिचारक, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवार तसेच मोहन डोंगरे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. तत्पूर्वी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पहिल्या टप्प्यातील सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी मंदिर समितीचे जतन व संवर्धन करण्यासाठी शासनाकडून 73 कोटी 85 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मंदिराच्या सर्वांगीण विकास कामांचा आराखडा पुरातत्व विभागाच्या नामिका सूचीतील वास्तुविशारदाकडून तयार करण्यात आला आहे. आराखड्यातील पहिल्या टप्प्यातील कामांसाठी 27 कोटी 44 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून यातील प्रस्तावित कामे सुरू करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.